संसदेमधली भाषणं ही हिंदी भाषेमध्ये केलेली आहेत, कारण की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि सर्वांना ती समजावी यासाठी. या पुस्तकाचा अनुवाद मराठीमध्ये करण्याचं काम जे आहे ते प्रज्ञा पोवळे यांनी केलेलं आहे. मराठीमध्ये आपल्याला ही सगळी भाषणं जी आहेत ती आता वाचता येणार आहेत. आपण हिंदीमध्ये ऐकलेली आहेत, सर्वांना ती त्यावेळेस समजावीत लोकसभेमध्ये, त्यामुळे ही हिंदीमधली भाषणं आहेत आणि या भाषणांचा मराठीतला अनुवाद जो आहे तो प्रज्ञा पोवळे यांनी केलेला आहे. या पुस्तकाचं प्रकाशन आता या ठिकाणी सगळ्यांच्या हस्ते झालेलं आहे. यानंतर मी डॉक्टर कुमार केतकर यांना विनंती करते की त्यांनी या पुस्तकाची अनुवादक प्रज्ञा पोवळे हिचा सत्कार करावा. प्रज्ञा पोवळे. हिंदीमधल्या भाषणांचा मराठीमध्ये एक उत्कृष्ट अनुवाद जो आहे तो प्रज्ञानं केलेला आहे आणि तिच्यामुळेच हे पुस्तक आज आपल्या सर्वांपर्यंत पोहोचतंय. प्रज्ञा, तुझं ह्या अनुवादाचे जे काही अनुभव आहेत त्याविषयीचं एक मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.